मी ठाणा जिल्हाध्यक्ष, प्रहार दिव्यांग क्रांती संस्था, माजी राज्यमंत्री बच्चू कडू, प्रहार सैनिक. ॲक्च्युली जिंदाल कंपनीने जो आज थैमान मांडलेला आहे 20 वर्षापासून, का म्हणजे का गावकऱ्यांना आज गावकऱ्यांची जागा अगदी कवडीमोलाने घेतलेली आहे, पण गावकऱ्यांना ना आरोग्य उपचारासाठी योग्य हॉस्पिटल्स आहेत, ना डेव्हलपमेंट आहे गावामध्ये, ना रस्ते आहेत. आता जिंदाल कंपनीने पहिला स्टीलचा प्रकल्प आणलेला, ते स्टीलचा प्रकल्प कॅन्सल केला त्या लोकांनी आणि 20 प्रकल्प आणि बारमाही बंदरचा प्रकल्प आणला. बारमाही बंदरच्या प्रकल्पामध्ये पण त्यांचा ढोबळ कारभार आहे. गावकऱ्यांना रिस्पॉन्स म्हणजे ॲश येते त्यांची, ती राख, कोळशाची राख येते, त्याच्याने गावकऱ्यांना कॅन्सर, TB, asthma असे आजार झालेले आहेत. ऑलरेडी गावकरी त्रासात आहेत. आता जिंदाल कंपनीने बिना परमिशन, म्हणजे आम्ही आज RTI मार्फत सगळे पेपर्स काढलेले आहेत, त्याच्यामध्ये 2006ची ग्रामपंचायतची NOC लावून कंपनीने त्या ज्याच्यामध्ये बारमाही बंदर आणि वीज प्रकल्पासाठी घेतलेलं आहे, ती NOC आज त्यांनी प्रदूषण विभाग आणि महासागरी विभागमध्ये लावून त्या लोकांनी परमिशन काढण्यासाठी दिलेलं. सागरी विभागाने अटीशर्ती टाकलेल्या आहेत कंपनीला की लगतच्या जमीनदारांचं ऑब्जेक्शन असेल किंवा लगतच्या शेतीसाठी परत सांडपाणी याच्या सगळ्याच गोष्टी, परत आरोग्य उपचार या सगळ्या गोष्टी बघून प्रकल्प करायचा आहे. आज कंपनी गॅस प्रकल्प करायला जाते. गॅस प्रकल्प या कशास कसं असतो, पेसोची NOC लागते, सगळ्या गोष्टीचं काळजी घेतली पाहिजे. पण कंपनीने कसलीही काळजी न घेता, कोणाचीही परमिशन न घेता तिथे गॅस प्रकल्प उभा केलेला आहे. गावकऱ्यांना आज 12 डिसेंबरला गॅस गळतीमुळे 91 मुलांना इफेक्ट झालं होतं. गावकरी खूप घाबरले आहेत. ही गोष्ट खरी आहे की गावकऱ्यांनी जागा विकली आहे, पण जागा विकली आहे चांगल्या प्रकल्पासाठी, डेव्हलपमेंटसाठी, आयुष्य बर्बाद करण्यासाठी नाही, गावाचं भविष्य बर्बाद करण्यासाठी नाही. आज आम्ही सगळे पेपर्स शोधलेले आहेत. आम्ही कलेक्टर साहेबांकडे आलेलो आहेत. का कलेक्टर महासागरी विभाग मुंबई विभागाने जेव्हा ही गोष्ट माजी राज्यमंत्री बच्चू कडू साहेबांकडे गेली तेव्हा भाऊनी त्याच्यात हस्तक्षेप करून अधिकाऱ्यांना दम दिलं की तू तिथे रद्द करतोस, कारण तिथे आजूबाजूला शाळा आहे, लोकवस्ती आहे, तू काय करतोस ते उत्तर दे, नाहीतर मी तिथे आंदोलनाला जातो. त्यावेळेला सागरी विभागाने काल दुपारी 1:30 वाजता मला तात्काळ काम बंद करण्याची NOC दिलेली आहे, दिलेलं आहे, पत्र दिलेलं आहे. तो पत्र ईमेलमार्फत या लोकांना सुद्धा आलेलं आहे. ते लोक म्हणतात आम्हाला ईमेल भेटलेलं नाही. आज आम्ही 28 तारखेला आंदोलन करणार होतो इथे गावकऱ्यांना न्याय मिळण्यासाठी, पण अवकाळी पाऊस आलेला आहे. त्या पावसाची हे करून लोक येणार, आज इथे 1500 लोक येणार होती, लोकांना त्रास होईल म्हणून आम्ही ते आंदोलन स्थगित केलं आणि कलेक्टर साहेबांना आम्ही पत्र द्यायला आलो, पण कलेक्टर साहेब आम्हाला काय सांगतायत, आम्हाला 10 दिवसाची मुदत पाहिजे आहे, 10 दिवसात आम्ही सगळ्यात चौकशी करू आणि त्यानंतर तुम्हाला रिप्लाय देऊ यावर.